नमस्कार. नुकताच आत्ता ए आर I टेकडी म्हणजे वेताळ टेकडी इथून बर्डिंग करून बाहेर पडतो आहे. पण एक दुःखद बातमी द्यायची आहे सगळ्यांना. माझ्या मते एकंदरीत परिस्थिती बघता वेताळ टेकडी, ए आर I टेकडी इकडची जी वन्यजीवसृष्टी, इकोसिस्टीम आहे, याचा खून झालेला आहे असं जाहीर करायला माझ्या मते हरकत नाही. इथे म्हणजे जत्रा सुरू झाली आहे, ज्याच्यावरती आळा घातला पाहिजे, पण कोण आळा घालणार हाही प्रश्नच आहे. या टेकडीला कोणी वाली नाही, या टेकडीला कोणी वाली नाही. लोक वीस वीस पंचवीस पंचवीस सायकली घेऊन काय येत आहेत, कुत्री आपल्या पाळीव माणसांना घेऊन काय येत आहेत, मोठमोठी माणसं आपल्या मुलांना घेऊन त्या तलावामध्ये दगड टाकायला काय शिकवत आहेत, कॉलेजमधली नादान आणि नालायक तरुण मंडळी जोरजोरात गाणी ऐकत काय बसली आहेत. आता तर चक्क टू व्हीलर वगैरे वरती घेऊन क्रिकेट खेळायला सुद्धा लागलेले आहेत. हे सगळं बघता मला नाही वाटत की इकडचं वन्यसृष्टी, वन्यजीव जे आहेत ते फार काळ टिकू शकतील, ना त्या क्वारीमध्ये ना पलीकडच्या मेडोमध्ये. खरं सांगायचं तर शनिवार रविवार माझ्या हातात असतं तर माणसांनासुद्धा यायला बंदी घातली असती. यात माझंही नुकसान झालं असतं, पण होऊ दे. इकडच्या इकोसिस्टीमची वाट लावलेली आहे आणि दुःखद आहे, पण वेताळ टेकडी, ए आर I टेकडी इकडच्या इकोसिस्टीमचा जाहीर खून झालेला आहे असं आपण डिक्लेअर मी तरी करायला तयार आहे. माझ्या डोळ्यादेखत हे घड घडतं आहे, घडलं आणि कोणी थांबवणारं नाही आहे. याचा प्रॉब्लेम असा आहे की वेताळ टेकडीचा काही भाग कुठल्या तरी भलत्याच डिपार्टमेंटकडे आहे, काही भाग प्रायव्हेट आहे. कोण कुठल्या भागावरती लक्ष ठेवणार हेच कळत नाही आहे आणि याच्यामुळे कोणीच लक्ष ठेवत नाही आहे. वेताळ टेकडीला वाली नाही. इकडची इकोसिस्टीम गतप्राण होण्याच्या मार्गावर आहे. माझ्या मते काही दिवसांचा प्रश्न आहे की इकडे माणसांमुळे, नादान माणसांमुळे इकडची इकोसिस्टीम पूर्णतः मरून जाणार आहे. माझ्या मते खून झालेला आहेच. आता सुधारण्याची शक्यता फार कमी आहे. पंचवीस पंचवीस सायकल घेऊन येतात लोक. वेताळ टेकडी आहे का बगीचा आहे? दगड काय टाकतायत मोठमोठाले, त्या पाण्यामध्ये बदकं असतात, इतर पाणथळ पक्षी असतात, त्यांचा विचारच करत नाही. मोठमोठी माणसं विचार करत नाही आहेत. लहान मुलांना आपण काय शिकवतोय?
It's very sad, it's unfortunate, but I think I can safely declare that the ecosystem of Vetal Tekdi A R A I Hill is dead. I have no hopes. Vetal टेकडीला कोणीही वाली नाही, दुर्दैवी आहे. आता हा व्हिडिओ बघून कोणाला काही सुचलं वाटलं तर ठीक आहे, पण मला नाही वाटत काय होईल. इतके वर्ष नाही झालं तर आता काय होतं आहे. सगळे माणसं उद्दाम आहेत, विशेषतः तरुण मंडळी इथे जे येतात ती तर माझ्या मते नालायक आहेत. वाईट वाटेल हे मी खूप हार्श आणि कठोर बोलतो आहे, पण हे खरं आहे. ते नादान आणि नालायक आहेत. निसर्गामध्ये राहायचं कसं हेच त्यांना कळत नाही आहे. असो, हीच दुर्दैवी बातमी द्यायची होती. संपूर्ण प्राण जायच्या आत कधीतरी इथे येऊन बसा, बाकी बघू. कोणी वाली नाही. It's very sad.